काश्मीरमधील पहलगाम इथल्या आतंकवाद्यांचा हल्ला आणि त्यातून सत्तावीस जणांचा मृत्यू या सगळ्या बातम्या देशात आणि जगभरात आता आल्या आणि ते सगळं पाहून आणि ऐकून अतिशय मोठा धक्का प्रत्येक भारतीयालाच बसला आहे मला सुद्धा बसला हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या आतंकवाद्यांना पूर्ण संपूर्ण कडक शिक्षा झाली पाहिजे या दृष्टीनं पंतप्रधान मोदी आणि अमित शहा हे लक्ष आहेत आणि यामध्ये त्यांना निश्चितपणे यश मिळेल अशी माझी खात्री आहे त्यावेळेला पर्यटकांनाच टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि ते करत असताना विशेषतः पुरुषांना त्यांचा धर्म कुठला आहे याची खात्री करून कधी त्यांचे कपडे काढून तर कधी त्यांना कलमा पडायला लावला बोलायला लावून ते ला मुसलमान नाही याची खात्री करून मग गोळ्या घातलेल्या आहेत खरं म्हणजे हा हल्ला माझ्यामध्ये आपल्या देशावरचा झाला आहे मुंबईत झालेला हल्ला किंवा अक्षरधाम झालेला हल्ला याच्या वेळेस हाच हल्लासुद्धा अतिशय देखील आणि ज्याचा निषेध करावा एवढंच थोडासा आहे काश्मीरचं जनजीवन जे अतिशय सुरळीत चाललेलं होतं काश्मीरमध्ये भारत सरकार आणि तिथलं जे राज्य सरकारांच्या वतीनं ज्या काही सुधारणा होत आहेत त्यातून काश्मीरी जनतेच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण येत आहेत हे ह्या पाकिस्तानवादी आतंक आतंकवाद्यांना पाहलं नाही त्यांना ते नको आहे काश्मिरीचं जन जीवन विस्कळीत करायचं त्यांना अडचणीत टाकायचं त्याच्यातून अराजक निर्माण करायचं आणि मग जगाला सांगायचं की बाबा हे काश्मीरमध्ये काय आहे या हल्ल्याचा सुद्धा मुद्दा हेतू आहे की हिंदू मुसलमानांमध्ये केवळ काश्मीरमध्येच नाही तर हिंदुस्थानामध्ये ते निर्माण व्हावे हा सुद्धा मुद्दा असू शकतो माझी तर सर्व मुस्लिम संघटना आणि नेत्यांना विनंती आहे की त्यांनी अशा वेळेला कडक शब्दामध्ये या घटनेचा निषेध केला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे जे बळीत गेले ते आमचे बांधव आहेत आमचे हिंदुस्थानी आहेत आणि हा हल्ला आम्ही सहन करू शकत नाही हे त्यांनी म्हटलं पाहिजे त्यातून आपल्या देशातली एकता जगाच्या समोर येईल अर्थव्यवस्था एकदा संपले मग त्यातून ज्या राजा आणि त्यातून आतंक दुसरे लोकल स्थानिक आतंकवादी निर्माण व्हावे हा त्याचा एक हेतू आहेच आता अशा वेळेला भारत सरकार पूर्णपणे लक्ष देत आहे भारत सरकार आणि मला असं वाटतं की ते आता प्रतिशोध घेतल्याशिवाय राहणार नाहीत पण आपण सगळ्यांनी जे आहे देशामध्ये मग ते आपल्या महाराष्ट्रामध्ये शांत राहून आपल्या कुठल्याही शहरामध्ये दंगेधुपे होणार नाही दोन्ही बाजूने याची काळजी घेतली पाहिजे आपणच जर दंगेधोपे जर अंतर्गत सुरू केले तर मग परक्यांचं पावेल हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे हे आपले जर दंगे धुके मारा मारायला सुरू झाल्या तर भारत सरकार आणि आपले जे जवान लढत आहेत ते सुद्धा अस्वस्थ होते म्हणून आपण अतिशय शांत राहून पूर्णपणे भारत सरकारच्या पाठ्यामध्ये उभं राहिलं पाहिजे आणि या घटनेचा निषेध केला पाहिजे महाराष्ट्रातले सुद्धा सहा सात लोकांचे याला बळी पडलेला आहे या सगळ्यांच्या वृतात्म्या शांती लाभू अशी मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो